दा. कृ. सोमण यांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन. ठाणे शहरातील राममारुती रोडवरील इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूलमध्ये विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष दा. कृ. सोमण यांच्या हस्ते झाले. त्यावेळी दा. कृ. सोमण म्हणाले, डॉक्टर सी व्ही रामन यांचा रामन इफेक्ट हा शोध अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी जाहीर झाला. म्हणून दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर रामन यांना या शोधाबद्दल एकोणीसशे तीसमध्ये नोबेल पुरस्कार मिळाला. आज आकाशात सात ग्रहांची परेडही पाहायला मिळणार आहे. नवीन युग हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे आहे. या शाळेत एखादी एस्ट्रॉनॉमिकल लॅब हवी. इस्रो यावर्षी भारतीय अंतराळवीरांना अवकाशात पाठवून अधिक प्रगती करणार आहे. मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी जोपासली पाहिजे. आजची मुले खूप हुशार आहेत. शिक्षक, पालक यांनी त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे. उद्याचा भारतीय महान शास्त्रज्ञ आज इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूलमध्ये शिकत असेल. या स्कूलच्या प्रिन्सिपल डॉक्टर निकिता कोठारी यांनी दा. कृ. सोमण यांचे स्वागत केले. याप्रसंगी अनेक पालक आणि शिक्षक यावेळी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.